नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ST महामंडळामध्ये सर्वात मोठी मेगा भरती होणार आहे. याच्यामध्ये 29,361 नवीन पदेही रिक्त झालेले आहेत. तर बघा, सरकारी म्हणजे सरकार नोकरीची तुम्हाला सर्वात मोठी संधी आहे. याच्यामध्ये बघा, शैक्षणिक पात्रता तुम्हाला 10वी पास असाल, 12वी पास असाल, ग्रॅज्युएशन असाल, ITI असाल तर सर्वांसाठी या जागा निघणार आहेत. याच्यामध्ये पुरुष महिला या दोन्ही वर्गांसाठी या जागा आहेत. याच्यामध्ये बघा, कोणकोणत्या पदांसाठी निघणार आहेत या 29,361 पदे. तर बघा, सफाईगार, कंडक्टर, चालक, क्लर्क, ॲप्रेंटिसशिप या सर्वांसाठी या जागा आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सविस्तर बघणार आहे की याच्यासाठी एक्झाम कशी असते, नंतर बॅच बिल्ला कधी काढायचा, त्याच्यानंतर बघा मुलाखत असते का, हे सर्व डिटेल्समध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर बघा, नवीन अपडेट काय आहे. सध्या राज्यात विविध विभागात भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. त्याच प्रती माहितीनुसार सध्या ST महामंडळामध्ये सध्या स्थितीत 86,562 कर्मचारी कार्यरत आहेत. यात वर्ग 1, 2, 3, 4 अशा वर्गनीय कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तर बघा, परंतु शासन मंजूर 1,25,814 कर्मचारी असताना आज तागायत 29,361 पदे हे रिक्त आहेत. याचा STच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होत असून महामंडळाचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. तर बघा, हा पुढारीला आलेली नवीन अपडेट आहे. तर बघा, आता सध्या त्यांना किती कर्मचारी आहेत? 86,562. वर्ग 1, 2, 3, 4 म्हणजे त्याच्यामध्ये सफाई आले, कंडक्टर आले, चालक आले, लिपिक आले, सर्व जे आहेत ते सर्व हे 1, 2, 3, 4मध्ये येतात. त्याच्यामध्ये बघा, 1,25,814 कर्मचारी असतात, म्हणजे त्यांना तेवढे कर्मचारी पाहिजेत आणि त्याच्यासाठी रिक्त पदं आहेत. आता सध्या 29,361 पदे हे रिक्त आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात मोठी ही मेगा भरती होणार आहे. तर बघा, याच्यामध्ये लेखी परीक्षा असते, त्याच्यानंतर बॅच बिल्ला काढावा लागतो, त्याच्यानंतर मुलाखत असते, या तिन्ही स्टेज असतात. त्याच्यासाठी बघा, शिपाई जी पोस्ट आहे, शिपाई किंवा कंडक्टर झालं, चालक झालं, यांच्यासाठी 10वी 12वी असाल तर तुम्ही याच्यासाठी फॉर्म भरू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला बॅच बिल्ला कंपल्सरी लागतो. त्याच्यानंतर बघा, तुमचं ग्रॅज्युएशन असेल प्लस तुमची टायपिंग झालेली असाल तर तुम्ही लिपिकसाठी अर्ज भरू शकता. तर बघा, त्याच्यानंतर तुमचा ITI झाला असेल, ITI झाला असेल तर तुम्ही अप्रेंटिसशिपसाठी फॉर्म भरू शकता. तर बघा, ह्या सर्व जागा निघणार आहेत, तर सर्वांना ही तुम्ही फॉर्म भरू शकता. जसं तुमचं शिक्षण झालं आहे त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तर बघा, याच्यामध्ये पगार असणार आहे 15 ते 25 हजार स्टार्टिंग पगार, म्हणजे तुमच्या पोस्टनुसार तुम्हाला पगार 15 ते 25 हजाराच्या मध्ये असणार आहे स्टार्टिंग पगार जॉईनिंगपासून.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही बॅच बिल्ला आत्ताच काढून ठेवा. त्याच्यानंतर बघा, जी लेखी परीक्षा असते ती तुम्हाला 100 मार्काची लेखी परीक्षा असते. त्याच्यामध्ये मराठी असतं, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता असतं, गणित असतं आणि इंग्लिश ग्रामर असतं. तर बघा, हे 4 सब्जेक्ट असतात तुम्हाला. याच्यामध्ये बघा, जास्तीत जास्त प्रश्न हे तुम्हाला शालेय शिक्षणावर विचारले जात नाहीत. याच्यामध्ये 40%च फक्त तुम्हाला शालेय शिक्षणावर विचारले जातात. बाकीचे जे 60% प्रश्न आहेत ते तुम्हाला सर्व वाहतुकी, जसं की तुम्ही लायसन काढायला जाता त्यावेळेस तुम्हाला जेवढे प्रश्न RTOमध्ये विचारले जातात तसेच नियमावलीचे प्रश्न तुम्हाला त्याच रिलेटेड प्रश्न तुम्हाला हे STच्या जी एक्झाम होते त्याच्यामध्ये विचारले जातात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा सिलेबस असतो. त्याच्यानंतर मुलाखत असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मी लवकरच तुम्हाला जो सिलेबस आहे त्याच्यावरही एक व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर पोस्ट करणार आहे. तर बघा, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे काही पण डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.